नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या शेत रस्त्याचा प्रश्न हा खूप गंभीर बनलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना शेत रस्ते असून सुद्धा शेतामध्ये जाऊ दिल्या जात नाही. शेतकऱ्यांकडूनच हे शेतरस्ते अडवले जातात, त्यामध्ये अडचणी आणल्या जातात आणि मग काही शेतकऱ्यांचे शेतरस्ते नसूनही त्या शेतामधून शेतकरी जात असतात. मात्र आता शासनाने एक निर्णय घेतलेला आहे की यापुढे जे काही शेतरस्ते असतील या शेतरस्त्यांची नोंद सात बारावर होणार आहे. आता त्यामध्ये कोणकोणत्या रस्त्यांची होणार आहे, आता यामध्ये काही शेतकऱ्यांना असं वाटतंय की आज आपल्या शेतामधून रस्ता आहे, मग आपल्या सात बारावर नोंद होईल का? मग रस्ता असून सुद्धा किंवा नसून सुद्धा आपल्या शेतामधून रस्ता होणार आहे का? तर त्याबद्दलची महत्त्वाची एक अपडेट आपण घेणार आहोत. एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतरस्ते असे आहेत की त्यांची नोंद नकाशावर आहे, मात्र ती सात बारावर नाही आणि तो नकाशावर रस्ता असून सुद्धा अस्तित्वात तो शेत रस्ता राहिलेला नाही, त्यामध्ये शेतकऱ्यांनी अतिक्रमित केलेला आहे, म्हणजे अतिक्रमण केलेलं आहे आणि तो रस्ता बंद केलेला आहे. आणि काही शेतरस्ते असे आहेत की त्या शेतरस्त्यांची नोंद नकाशावरही नाही, सात बारावर नाही, मात्र तो रस्ता चांगला सु सुस्थितीत म्हणजे आज वापरात आहे, मात्र त्याची नोंद कुठेही नाही. त्यानंतर काही शेतरस्ते असे आहेत की त्या शेतकऱ्यांच्या शेतामधून रस्ता नसतानाही बरेच शेतकरी तिथून जात असतात. आता या माध्यमातून काही शेतकऱ्यांना काय वाटतंय की आपल्या शेताचा जो काही रस्ता आहे तर त्याची नोंद आपल्या सातबारावर होईल किंवा आपल्या शेतात रस्ता नसतानाही शेतातून रस्ता होईल, मात्र तसं होणार नाही मित्रांनो. ज्या शेतरस्त्यांची नोंद नकाशामध्ये आहे किंवा नोंद नाही पण रस्ता अस्तित्वात आहे, अशाच फक्त शेतरस्त्यांची नोंद सात बारावर होणार आहे. आणि सात बारावर नोंद होण्याचं कारण महत्त्वाचं एक आहे की काय होतंय, रस्ता आज चालू आहे, नंतर तो कोणीतरी अतिक्रमित करतं आणि त्याची नोंद नसल्यामुळं मग पुन्हा त्याचे भविष्यात वाद हे उभे राहत असतात. कारण काही दिवस गेल्याच्या नंतर शेतकरी त्या रस्त्यानं जाऊ देत नाहीत किंवा हळूहळू अतिक्रमण करतात, तो रस्ता बंद करणार. म्हणून त्या शेत रस्त्याची नोंद सात बारावर होणं सुद्धा गरजेचं आहे. आता यामध्ये काही शेतकऱ्यांना असं वाटतंय की याची नोंद होणार किंवा हा शेत रस्ता होणार म्हणजे माझी जमीन यामध्ये जाणार. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, जिथं शेत रस्ता आहे तिथंच त्याची नोंद होणार आणि तिथंच शेत रस्ता होणार आहे. उगच कोणाच्याही शेतामधून शेत रस्ता करता येत नाही किंवा त्या गावातील शेतकरी जरी म्हणले तरी ह्या शेतातून रस्ता आहे, मात्र त्याची कुठं नोंदही नसेल किंवा नकाशाही नसेल तर तशी बळजबरी सुद्धा होणार नाही. म्हणजे त्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्याचं विनाकारण नुकसान होणार नाही. मात्र जे सत रस्ते अस्तित्वात आहेत त्यांची नोंद नाही, या सर्व शेत रस्त्यांची नोंद आता सात बारावर होणार आहे आणि नोंद झाल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांना तो शेतरस्ता शासनाच्या मातोश्री पानंद रस्ता योजनेच्या माध्यमातून तो करून सुद्धा घेता येणार आहे. त्यामुळं असा कोणाचाही रस्ता घेता येत नाही, असेल तरच होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान होत असेल तर नुकसान तुमचं होणार नाही, जर नोंद असेल तरच तो शेतरस्ता होणार आहे. असं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर नक्कीच कमेंट करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.